नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. रात्री पंकज काका आणि मंगलामावशी एकमेकांबरोबर बोलत असतात, तर रमा आणि अक्षय त्यांचे बोलणे ऐकत असतात. तर पंकज काका मंगलामावशीला म्हणतात की अगं, घरामध्ये परिस्थिती काय चालली, काही गरज जर पडली तर मोडण्यासाठी आहे ना तुझ्याकडे? ते ऐकून रमा आणि अक्षयला तर धक्काच बसतो. तर मंगलामावशी खुश होऊन म्हणते की आहे, माझ्याकडे एक शेवटचा दागिना आहे मोडण्यासाठी. तर ते ऐकून पंकज काका खुश होतात आणि म्हणतात बरं झाले तेवढे तरी. तर मंगला मावशी म्हणते की आता तुम्ही तुमच्या ह्या तोंडाला सुद्धा आवर घाला. तर पंकज काका म्हणतात की हो, मी आता ह्या व्यसनाला चांगलेच व्यसन घालतो. आणि हातामध्ये दारूची जी अर्धी बॉटल असते तर ती उरलेली आहे, ती घेऊ का असे मंगलाला विचारतात. तर मंगला म्हणते की नाही म्हटले तर नाही पिणार, काय होते नाही पिल्याने, तुमच्या त्या दारूपेक्षा कावेरीचं औषध खूप महत्त्वाचे आहे. ते ऐकून पंकज काका म्हणतात की मंगले, तू तुझ्या ताईसाठी तुझा दागिना मोडू शकते, तर मी माझी दारू सोडू शकत नाही का? मग नाही पिणार आणि ही दारू महत्त्वाची नाही तर आपल्या ताई महत्त्वाच्या आहे, असे ताईकडे बघून म्हणजे कावेरीकडे बघून खुश होऊन म्हणतात. तर ते ऐकून रमा आणि अक्षयला खूप छान वाटत असते. तेव्हा रमा ही अक्षयला म्हणते की चला आता आपण झोपूयात, म्हणून दोघे झोपण्यासाठी जातात. तर इकडे रेवा ही सीमा आणि जान्हवीकडे बघत तेथे झोपी जाते आणि नंतर तिला जाग येतात. तर सीमा ही जान्हवीला कॉफी घेऊन येते आणि कॉफी घेऊन आल्यानंतर जान्हवीला म्हणते की अगं, मी आरतीला झोपण्यासाठी पाठवले, कशाला तिला उगाच त्रास होईल. जान्हवी आणि सीमा मस्त कॉफी पित असतात. तर रेवा ही उठते, गुपचूप रूममध्ये जायला निघते. तर लगेच जान्हवी ही रेवाला म्हणते की काय रेवा, कुठे निघालीस? तेव्हा रेवा लगेच घाबरूनच म्हणते की गुड मॉर्निंग. तर लगेच सीमा आणि जान्हवीजवळ येते. रेवा मात्र वाकडी तिकडी होत असते. तर जान्हवी म्हणते की अगं काय झाले, तू रात्री कोंबडा बनून झोपली होतीस की काय? रेवा म्हणते की हो, मी जस्ट उठले आणि तुम्ही दोघी तर अजूनपर्यंत येथेच बसलात. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं असे आखडून जर चालले असे चालतात म्हणून तुला विचारले. तेव्हा रेवा घाबरतच म्हणते की जान्हवी, तुला नेमकं काय म्हणायचे? तर सीमा म्हणते की जान्हवी कसे असते ना, जैसे त्याचे कर्म वैसे. तर लगेच रेवा म्हणते की झाले का तुमचे टोमणा मारून? आणि सीमाला काही पुढचे बोलूनच देत नाही. जान्हवी म्हणते की काय गं? तर रेवा म्हणते की माझे मसल्स आहे ना ते खूप ट्रेन झाले आणि इकडून तिकडून या अंगावर होत असते. तर सीमा म्हणते की मग आज तुझे मसल्स इतके ट्रेन झाले तर कामावरून सुट्टी घ्यायची असेल. तर रेवा म्हणते की आई, आणि पुन्हा म्हणते की सॉरी आणि काकू, मला येथे त्रास होतो आणि तुम्ही काही पण बोलता. तर सीमा म्हणते की तुला तेव्हा सीमा म्हणते की अगं तुझ्याबद्दल कसे काय वाटणार, तू कधी प्रेम आपुलकी वाटूनच दिली नाही, परंतु आता आता तर तुझ्याबद्दल मला काहीतरी वाटायला लागले. आरती आहे ना ती कलथा गरम करते, त्याचे चटके जर तुला दिले तर जान्हवी लगेच तोंडाला हात लावते. आणि सीमा परत रेवाला म्हणते की तू त्याचे चटके घे, म्हणजे थोडासा शेक घे, त्यामुळे तुला शांत अशी थोडीशी झोप लागेल आणि बेडवरच झोपर का, नाहीतर कपाटामागे उगाच कुठेतरी झोपशील आखडून आणि पुन्हा तुझी फजिती होईल. तेव्हा जान्हवीसुद्धा खुश होऊन म्हणते की मग तुझी खेकडा भजी होईल आणि परत तुझे अंग दुखेल. तेव्हा सीमा आणि जान्हवी खूप हसू लागतात. त्यानंतर इकडे सकाळ होते आणि रमा ही कावेरीसाठी चहा घेऊन येते आणि कावेरीला म्हणते की आई आता आम्ही निघतो, बराच उशीर झाला. तेव्हा अक्षय हा फोनवर बोलत येतच असतो, किती खर्च लागेल वगैरे मी त्यांना घेऊन येतो आणि फोन ठेवतो. तर रमा विचारते की काय हो कुठे गेला होता? तर अक्षय म्हणतो की नाही बाहेरच होतो. तर कावेरी म्हणते की जावे बापू आणि रमा, मंगला तुमच्यासाठी नाश्ता बनवेल, तुम्ही नाश्ता करून जा. तर रमा म्हणते की नाही घरी गेल्यानंतरच करू, खूप उशीर झाला ऑलरेडी अगोदरच. तेव्हा कावेरी पुन्हा म्हणते की तुम्हाला दोघांना माझ्यामुळे खरंच खूप त्रास झाला. अक्षय म्हणतो की आई काय इतक्या तुम्ही गिल्टी फील होता, मी तुमचा मुलगा आहे हे तुम्हाला सांगितले ना. रमा म्हणते की आई मी मावशीला सांगितले तुला भात करून देण्यासाठी, तू तुझे आवरल्यानंतर भात खाऊन घे आणि पचणार नाही असे वाटले तर ज्यूस वगैरे पिऊन घे. तेव्हा मंगला मावशी म्हणते की रमा तू इकडची काळजी करू नको, आम्ही आहोत तिची काळजी घेण्यासाठी, तू तिकडे जा, तिकडचे लोक सर्वजण वाट बघत असतील, ते सुद्धा आपलेच आहेत. तेव्हा रमा म्हणते की आई तू तुझी काळजी घे आणि आपण लवकरच हॉस्पिटलमध्ये जाऊयात, तुझ्या सर्व तपासण्या व्यवस्थित करून घेऊयात. तर अक्षय म्हणतो की आजच घेऊन जाणार होतो, परंतु आजच्या सर्व अपॉइंटमेंट ह्या फुल झालेल्या आहेत आणि उद्या रंगपंचमी असल्यामुळे डॉक्टरांनी सांगितले की परवा घेऊन यात, मग आपण परवा हॉस्पिटलला नक्की जाऊयात आणि उद्या रंगपंचमी आहे त्यामुळे रंग खेळण्यासाठी बाहेर वगैरे जाऊ नका. तर कावेरी हो बोलते. तेवढ्यात पंकज काका एका ताटामध्ये कलर घेऊन येतात आणि रंगपंचमी म्हणत जोरजोराने नाचू लागतात. अक्षयला सुद्धा लावायला लागतात. तर अक्षय म्हणतो की त्यांना त्रास होईल, येथे नको. तेव्हा रमा म्हणते की काका उद्या रंगपंचमी आहे, तुम्ही आजच रंग घेऊन आलात का? तर पंकज म्हणतात की उद्या तुम्ही भेटाल न भेटाल त्यामुळे असे ठरवले होते की आजच रंग लावून टाकूयात. तेव्हा अक्षय म्हणतो की आम्ही तुम्हाला उद्या नक्की भेटू, तुम्ही आमच्याच घरी रंग खेळण्यासाठी या. तर मंगला मावशी आणि कावेरीला तर धक्का बसतो आणि त्या पंकजला नाही असे खुणावू लागतात.
तेव्हा पंकज काका म्हणतात की नाही बाबा, आम्ही जर दिसलो तर तो रमाचा सासरा आहे ना, तो वेगळेच रंग आम्हाला दाखवेल. अक्षय म्हणतो की ते काही करणार नाही, आम्ही आहोत ना, रमा आणि अक्षयचे सुद्धा ते घर आहे आणि आम्ही तेथे असताना ते काही करणार नाही. मी तुम्हाला इन्व्हाइट करतो, तुम्ही तिकडे रंग खेळण्यासाठी या. रमा म्हणते की आहो, तर अक्षय म्हणतो की नाही, ते तुझे नातेवाईक, ते माझेसुद्धा नातेवाईक, त्यामुळे मी त्यांना इन्व्हाइट करतो आणि त्यांनी तिकडे रंग खेळण्यासाठी यायलाच हवे आणि जर त्यांचा तिकडे अपमान केला तर आपण घर सोडून जाऊयात. कशीही आपली तयारी होती. तर रमा म्हणते की आवो शांत व्हा थोडेसे, आत्ताच कुठे काही चांगले झाले आणि जर का काही केले तर त्याचे परिणाम हे वेगळे होतात. तर अक्षय म्हणतो की काही वेगळे वगैरे नाही होत, तू नको टेन्शन घेऊ. आणि अशा सणासुदीच्या दिवशीही माणसं अशी घरी आलेत नातेवाईक तर छान असे वातावरण तयार होते आणि एक मस्त उत्सव तयार होतो. त्यामुळे रमा तू त्यांना अडवू नको, त्यांना आपल्या घरी रंग खेळण्यासाठी येऊन दे. मंगला मावशी म्हणते की नको आहो, आम्हाला बोलणी खावी लागणार. तर अक्षय म्हणतो की नाही, तुम्हाला कोणी बोलणार वगैरे नाही, तुम्ही यायचे म्हणजे यायचे, मी तुमची वाट बघतो. तर पंकज काका हे तयार होतात. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं मी बाहेर होतो तेव्हा त्या शेजारच्या जोशी काकू आहे ना, त्या मला बघून म्हटल्या की रमासुद्धा आली आणि त्यांना तिला भेटण्यासाठी पाठवून दे म्हणून त्यांनी तुला भेटण्यासाठी बोलावले. तर रमा म्हणते की हो मी जाऊन येते. तर कावेरी म्हणते की अगं मलासुद्धा घरामध्ये बसून बसून खूप कंटाळा आला, त्यामुळे रमा मी सुद्धा तुझ्यासोबत येते. तर कावेरी आणि रमा ह्या जोशी काकूंकडे जातात. तर अक्षय म्हणतो की हो रमा, मी तोपर्यंत येथेच थांबतो वाट बघत, आणि त्या दोघी जातात. तर इकडे अभि हा पार्वती आजीच्या बोलण्याचा विचार करत असतो आणि तेवढ्यात तेथे शशिकांत येतो. शशिकांत विचारतो की काय रे अभि, काय झाले, इतका डिस्टर्ब का दिसतोस? तेव्हा अभि म्हणतो की काही नाही. तर शशिकांत विचारतो की तुला आई काही बोलली का? तर अभि म्हणत असतो की नाही, पण आजीचं अक्षयवरचं प्रेम कमीच होत नाही, मी सुद्धा बिझनेस जास्त ग्रो करू शकतो हे तिला का मान्य होत नाही, ती का माझ्यावर विश्वास ठेवत नाही? शशिकांत म्हणतो की हेच तर दुर्दैव आहे अभि, सत्याची सर्वांनी कास तर सोडलीच. जिथे जी स्वतःच्या मुलाच्या विरुद्ध जाऊन रमा आणि अक्षयला घरात घेऊ शकते तिथे तू कोण आहे? अभि म्हणतो की काका आजी अशी नव्हती पण. तेव्हा शशिकांत म्हणतो की कलियुग आहे, येथे खऱ्याच्या बाजूने कोणी नसते, फक्त आपण दोघे आहोत. हा सर्व विचार करून मला सुद्धा खूप त्रास होतो. आपण खऱ्याच्या बाजूने आहोत तरी आपला कोणी विचार करत नाही आणि घरातील सर्वजण त्या रमा आणि अक्षयच्या बाजूने टाळ वाजवून त्यांचे कौतुक करण्यामध्ये मग्न आहेत. रमा आणि अक्षय हे ऑफिसमध्ये सुद्धा येत नाही, स्वतःच्या मर्जीने ते वागतात, तरीसुद्धा सर्वजण त्यांचेच वाहवाह करतात. रेवाचाच विषय घे की रेवाने अक्षयच्या पाठीमागे आपली 4-5 वर्ष ही फुकट घालवली, पण अक्षयने काय केले तर तिला फसवले. बोलायला सुद्धा मला लाज वाटते की अक्षयने काय केले, तिला फिरवले, प्रेग्नेंट केले आणि परत सोडून दिले.
आणि आता परत रमामागे शेपूट हलवतोय. त्या बिचारीवर अन्याय झाला. तर अभि म्हणतो की अन्याय काका आपल्यावर सुद्धा झाला, मला तेच कळत नाही, परंतु आपण ह्या सर्वातून बाहेर कसे पडायचे? तर शशिकांत म्हणतो की आहे ना माझ्याकडे एक उपाय. आणि आता या घरामध्ये दोन टीम बनल्या, रमा आणि अक्षयची आणि आपली दोघांची. तर आपल्याला आपली टीम आणखी स्ट्रॉंग बनवायची. त्यानंतर इकडे अक्षय हा मंगला मावशीच्या हातामध्ये काही पैसे देतो आणि हे आईंच्या ट्रीटमेंटसाठी लागतील, त्यांच्या काही तपासण्या कराव्या लागतील, त्यामुळे ठेवा. मंगला मावशी म्हणते की नाही आमच्याकडे आहे. तर अक्षय म्हणतो की मला माहिती आहे की तुमच्याकडे नाही आणि काकांना म्हणतो की मावशीचा जो शेवटचा दागिना आहे तो तुम्ही विकू नका, हे पैसे वापरा. तर मंगला मावशी म्हणते की नाही नको आणि पंकजवर ओरडते, मी तुम्हाला सांगितले होते की मोठ्याने बोलू नका, कोणी ऐकेल. तर अक्षयला हसू येते आणि रात्री तुम्ही जेव्हा बोलत होता तर तुमच्या गप्पा आम्ही चोरून ऐकल्यात, कारण इतक्या मोठ्याने कोण बोलतो म्हणून आम्ही ऐकण्यासाठी आलो. मंगला मावशी नाही म्हणत असते. तर अक्षय म्हणतो की नाही, त्या जशा माझ्या आई आहेत तशा तुम्हीसुद्धा माझ्या मावशी आहात, म्हणून मी आता कायम करत राहणार, त्यामुळे मला हक्काने मागत जा. आणि त्यांना जोशी काकूंनी वगैरे काही बोलावले नव्हते, मी मुद्दाम तुम्हाला हे पैसे देण्यासाठी त्यांना तिकडे पाठवले, आता त्या येतीलच, त्यामुळे हे पैसे तुम्ही ठेवून द्या, जमलं तर उद्या तिकडे रंग खेळण्यासाठी या. म्हणून अक्षय बाहेर जातो. त्यानंतर इकडे अभि शशिकांतला विचारत असतो की काका आपली टीम ही कशी स्ट्रॉंग होणार? घरातील सर्वजण हे रमा आणि अक्षयच्या बाजूने उभे आहेत, आपल्या बाजूने कोण असे उभे राहणार? तेव्हा शशिकांत म्हणतो की आहे ना एक व्यक्ती, ती म्हणजे मयुरी. आणि हे बघ ना मयुरी बिचारी हालात की बोच की भारी आहे, हे बघ बबलूने तिला सोडून गेले, ती घरात आली, आपुलकीने तिची साधी कोणी चौकशी सुद्धा केली नाही, तिला मोकळे होण्यासाठी कोणी तिचे सांत्वन सुद्धा केले नाही, तिला कोणी खांदा दिला नाही, सर्वांनी तिला लांब ढकलले, कोणीही जवळ केले नाही, त्यामुळे तिला आता आपण आपल्या बाजूने घ्यायचे. तर अभि म्हणतो की ते कसे शक्य आहे? शशिकांत म्हणतो की मी आहे ना, तू कशाला काळजी करू नकोस. अभि म्हणतो की मग आपला पुढचा प्लॅन काय, आपण काय करायचे? तर शशिकांत म्हणतो की होळी खेळायची आणि आपल्या प्रतिशोधाचा रंग उडवायचा, धमाका करायचा. तेव्हा पुढचा काय प्लॅन याबद्दल शशिकांत अभिला सांगतो. त्यानंतर इकडे रमा अक्षयला विचारत असते की आओ कपाट उघडे कसे? तेव्हा अक्षय सांगू लागतो की अगं सकाळी तू मला विचारले ना कुठे गेला होतास, तर मी आपल्या घरी ते पैसे आणण्यासाठी आलो होतो आणि ते 1 लाख रुपये आणि त्यातील काही रक्कम मी मंगला मावशींकडे ठेवली तुझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी आणि मुद्दाम तुम्हाला जोशी मावशींकडे पाठवून दिले, त्यांनी तुम्हाला बोलावले वगैरे काही नव्हते. आई जर तेथे असते तर त्यांनी हे पैसे घेतले नसते, म्हणून मी त्यांच्यासोबत तुला पाठवले आणि आपणच रात्री ऐकले नाही की मावशींचा उरलेला दागिना ते त्या आईंच्या ट्रीटमेंटसाठी वापरणार होते आणि तोसुद्धा मोडून, त्यामुळे हे सर्व व्हायला नको म्हणून हे पैसे मी त्यांना दिलेत. रमा म्हणते की पण आपण ते पैसे, तर अक्षय म्हणतो की मला माहिती आहे की ते पैसे आपण पुढील व्यवसायासाठी वापरणार होतो. मी माझ्या बँक अकाउंटमधील सुद्धा पैसे देऊ शकत होतो, परंतु आत्ताच आपण घरी आलो आणि हे सर्व स्वीकारायला मला नाही आवडत म्हणून मी ते पैसे दिलेत आणि त्या अकाउंटवरचे पैसे वापरण्यासाठी माझं आत्तासुद्धा मन नाही, त्यामुळे आपण आपला दुसरा व्यवसाय सुरू करू आणि ते पैसे परत जमूयात. आत्ता त्यांच्या ट्रीटमेंटची खूप गरज आहे, ट्रीटमेंटला उशीर व्हायला नको म्हणून ते पैसे मी त्यांना दिले. तर रमा लगेच अक्षय जवळ येते आणि अक्षयला घट्ट मिठी मारते. तर अक्षय खुश होतो आणि ही मिठी अशीच मिळणार असेल तर मी ते परत परत करायला नक्की तयार असेल. तर रमाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते आणि ती काही पण तुमचे असे म्हणून बाजूला जाते. अक्षय म्हणतो की लाजली वाटतं आणि अक्षय पुन्हा रमाजवळ येतो आणि आता पैसे जरी नसले परंतु आपला तो व्यवसाय प्रेमाचा मुरांबा थांबायला नको. तर रमा अक्षयचा हात हातामध्ये घेते आणि नाही थांबणार, कारण तुम्ही जर माझ्यासोबत असाल मग सर्व काही होईल. तर अक्षय विचारतो की तुझ्याकडे पांढरा कुर्ता किंवा पांढरा ड्रेस आहे का उद्या रंगपंचमीला रंग खेळण्यासाठी? रमा म्हणते की मागच्या वेळेस मी तुमच्या ऐकून सर्व काही केले, परंतु यावेळेस मी पांढरे कपडे वगैरे काही खराब करणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं रंगपंचमीला पांढरेच कपडे घालतात आणि त्यावर आपल्या प्रेमाचे रंग असे खुलून दिसतात आणि उद्या मला ना माझ्या प्रेमाच्या रंगाने तुला असे रंगवायचे आणि तुझ्या रंगात मला रंगायचे. रमा म्हणते की असे काही बोलू नका, ते शक्य नाही. तर अक्षय म्हणतो की का नाही, तू माझी बायको आहे, मी तुला रंग लावू शकतो. रमा म्हणते की उगाच काही भलते सलते करू नका, उद्या घरातील सर्वजण तिकडे असणार. तर अक्षय म्हणतो की अच्छा, मग तू बघतच राहा की मी उद्या काय करतो ते. रमा म्हणते की बघूयात की तुम्ही उद्या काय करता ते. आणि रमा खुश होऊन अक्षयकडे बघू लागते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये दोघांची पैज लागलेली असते. अक्षय म्हणतो की बघ उद्या मी काय करतो. तर अक्षय आणि रमा मस्त असे तयार होतात. अक्षयने पांढरा कुर्ता घातलेला असतो आणि रमाने मस्त अशी साडी घातलेली असते. घरातील सर्वजण हे रंगपंचमीमध्ये डान्स करण्यामध्ये मग्न झालेले असतात. तर रमा आणि अक्षय आतमध्ये येतात. अक्षय रमाला अगदी जवळ घेतो आणि रमाला कलर लावत म्हणत असतो की मी तर पैज जिंकलो, आता प्रेमाच्या रंगामध्ये रंगूयात असे जेव्हा रमाला म्हणतो तर रमा म्हणते की नाही, इतक्या सहजासहजी मी तुम्हाला कलर लावून देणार नाही. आणि रमा पुढे पळत असते तर अक्षय तिच्या मागे. दोघे इतके रोमांटिक झालेले असतात की इतके खुशसुद्धा असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.